नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी अनंत सर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये परीक्षा तुमची खूप जवळ आलेली आहे आणि त्या दृष्टीनुसार तुम्हाला कोणताही चॅप्टर असू द्या किंवा कोणताही प्रश्न असू द्या, ट्रिकनुसार सोडवायचा कसा किंवा कोणत्या चॅप्टरचा आपल्याला अभ्यास करायचा आहे जेणेकरून आपल्याला परीक्षामध्ये चांगले मार्क्स किंवा चांगले गुण पडतील. तर बघा, आज आपण परीक्षेच्या दृष्टीनुसार किंवा परीक्षा जवळ आलेली आहे तर त्याला गृहीत धरून आज आपण इंग्रजी वर्णमाला हा चॅप्टर घेत आहोत. लवकरात लवकर सर्वांनी लाईव्ह क्लासला या जॉईन व्हायचं आहे. परीक्षेत प्रश्न कोणत्या पद्धतीने आणि कसे विचारले जातात हेच आपण या लाईव्ह क्लासमध्ये पाहणार आहोत. तर लवकरात लवकर सर्वांनी या लाईव्ह क्लासला जॉईन होऊन घ्यायचं आहे. काही अडचण येत असेल तर आपलं कमेंट बॉक्स मी चालू केलेला आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता, काही अडचण नाही. बघा, तर आपण पहिला प्रश्न मी घेणार आहे तुमच्या पुढे इंग्रजी वर्णमालामध्ये. हा, तर अगोदर हे समजून घ्या, इंग्रजी वर्णमालामध्ये तुम्हाला कोणकोणत्या चॅप्टरवरती प्रश्न विचारले जातात. तर तुम्हाला नंबर 1 ला मी नाव टाकून घेतो पहिल्यांदा, इंग्रजी वर्णमाला. इंग्रजी वर्णमाला. बघा, आपल्याला अगोदर तर NMS परीक्षेमध्ये इंग्रजी वर्णमालामध्ये कोणकोणत्या चॅप्टरवरती प्रश्न विचारले जातात हे समजणं खूप गरजेचं असतं. तर NMS परीक्षेमध्ये मी तुम्हाला तेही सांगणार आहे की NMS परीक्षेमध्ये आपल्याला कोणकोणत्या चॅप्टरवरती खूप महत्त्वाचे जे टॉपिक आहेत आणि कोणकोणत्या चॅप्टरवरती प्रश्न विचारले जातात. तर बघा, त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे, पहिला चॅप्टर आहे बघा वर्गीकरण. बघा, पहिला चॅप्टर आहे नंबर 1 चा वर्गीकरण. वर्गीकरणावर 100% तुम्हाला प्रश्न विचारला जातो वर्गीकरण. दुसरा आहे क्रम, दुसरा आहे क्रम. तिसरा आहे बघा, चॅप्टर मी काढलेला आहे, तिसरा कोणता धडा चॅप्टर आहे ते सुद्धा तुम्हाला लागलीच सांगतो मी. बघा, तिसरा आहे आपला समान संबंध. ओके, तिसरा आहे समान संबंध, समान संबंध. बघा, तिसरा चॅप्टर कोणता आहे? समान नंबरचा गटाशी जुळणारे पद, गटाशी जुळणारे पद, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो 100%. गटाशी जुळणारा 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 गट किंवा आपण त्याला पद देखील म्हणतो. गटाशी जुळणारे पद किंवा गटाशी जुळणारा गट. बघा, आता नीट समजून घ्या, आपल्याला एकतर वर्गीकरणावर चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. इंग्रजी मालामध्ये अजून एक 2-3 टॉपिक आहेत, पण त्याच्यावरती प्रश्न तुम्हाला विचारला जात नाही जनरली. पण या वर्गीकरण, क्रम, समान संबंध, गटाशी जुळणारा गट यावर 2024 ची जी तुमची परीक्षा आहे त्याच्यावर तुम्हाला 100% प्रश्न हा विचारला जाण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी जास्तीत जास्त वर्गीकरण, क्रम, समान संबंध आणि गटाशी जुळणारा गट याच्यावर चांगल्या पद्धतीने तयारी करा. तर आता त्याच्यावर प्रश्न कोणत्या पद्धतीने विचारले जातात आपण ते सुद्धा पाहून घेऊ. बघा, जसं की मी उदाहरणार्थ तुम्हाला इंग्रजी वर्णमालावर माझ्याकडे पुस्तक आहे NMS, तुमच्याकडे सुद्धा असेल, तुम्ही सुद्धा त्याचा उपयोग करू शकता. तर बघा, इथे तुम्हाला इंग्रजी वर्णमालावर एक प्रश्न दिलाय बघा वर्गीकरणावर. आता तुम्हाला इथे ABCD, हा हे पण लक्षात घ्या, इंग्रजी वर्णमालामध्ये तुम्हाला ABCD पाठ असणं गरजेचं आहे. ABCD तुम्ही म्हणता की सर आम्हाला ABCD पाठ आहे. आता आपण दर टॉपिक मधले काही एक्झाम्पल घेऊन तुम्हाला मी समजून सांगणार आहे की वर्गीकरणावर कसा प्रश्न परीक्षेत विचारला जातो, क्रमवरती कसा प्रश्न परीक्षेत विचारला जातो, नंबर 3 ला समान संबंधावर कसा प्रश्न परीक्षेत विचारला जातो, नंबर 4 ला गटाशी जुळणारा गट यावर परीक्षेत कसा प्रश्न विचारला जातो. तर बघा, अगोदर आपल्याला समजणं खूप गरजेचं आहे. एकदा आपल्याला प्रश्न समजला की आपण कोणत्याही प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. प्रश्न समजणं खूप गरजेचं आहे. आपण प्रत्येक एक एक टॉपिक वरती काही प्रश्न घेऊ, एकेका टॉपिक वरती जे मी तुम्हाला आता 4 ते 5 टॉपिक सांगितले त्याच्यावरच जास्तीत जास्त प्रश्न NMS परीक्षेमध्ये विचारले जातात. त्याच्यामधलाच एक नंबरचा टॉपिक आहे वर्गीकरण. वर्गीकरण सोडवण्या अगोदर तुम्हाला या पद्धतीने आपल्याला ABCD लिहून घेणं गरजेचं आहे. बघा, जसं की मी घेतोय आणि परीक्षेला जाता वेळेस लक्षात घ्या, परीक्षेला जाता वेळेस वर्ग, घन आणि पाढे तुम्हाला 30 पर्यंत येणं खूप गरजेचं आहे. बघा, वर्ग, घन आणि पाढे 30 पर्यंत तुम्हाला येणं कंपल्सरी आहे. वाटलंच तर लिहून घेऊन जा, पण 100% परीक्षेला येणं गरजेचं आहे. कारण की तुम्हाला घन व घनमूळ मॅथमॅटिक्स मध्ये चॅप्टर आहे बघा, आणि त्याच्यावर बरेच प्रश्न विचारतात. पुन्हा बुद्धिमत्तामध्ये सुद्धा पाढे, वर्ग, घन हे खूप महत्वाचा भाग आहे तो, आणि ते तुम्हाला येणं गरजेचं आहे. 30 पर्यंत पाढे, 30 पर्यंत वर्ग, 30 पर्यंत घन हे परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे. फक्त आपण अभ्यास करतो पण अभ्यास कशाचा करायचा आणि किती करायचा हेही समजणं खूप गरजेचं आहे. ABCD लिहून टाका अशी A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि झेड. आता लक्षात घ्या, मी इथून ए पासून झेड पर्यंत तिकडे ABCD लिहिली. आता आपल्याला तिकडून झेड पासून इकडे ABCD लिहायची, म्हणजे कसं इथे झेडचं तिथे ए लिहा, ए, परत B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि झेड. म्हणजे आपल्याला तिकडून ABCD जर आपल्याला प्रश्न विचारला की बाबा बी पासून पी किती नंबरला आहे किंवा तिकडल्या साईडकडून ए पासून एल किती नंबरला आहे, तर आपल्याला हे सांगता येणं गरजेचं आहे. म्हणजे ABCD आपल्याला पाठ पूर्ण असणं गरजेचं आहे, त्याचा नंबर पाठ असणं गरजेचं आहे. जसं की उदाहरणार्थ ए ला 1 नंबर येतो, ए ला 1 नंबर, बी ला 2 नंबर, सी ला 3 नंबर, डी ला 4 5 6 7 8 9 10 11, पुन्हा इथे 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 आणि हे 26. ओके, माझं थोडंसं चिटकून आले पण तुम्ही सुटसुटीत लिहा, व्यवस्थित लिहून घ्या. बघा आता इथे NMS इंग्रजी वर्णमालामध्ये तुम्हाला या पद्धतीने आपल्याला काय करायचे, एकतर ABCD लिहून या पद्धतीने, कारण की आपल्याला परीक्षेत 100% ABCD वर आणि इंग्रजी वर्णमाला म्हटलं की आपल्याला या पद्धतीची ABCD येणं गरजेचं आहे. तर बघा आता तुम्हाला इंग्रजी वर्णमालामध्ये मी एक छोटासा क्वेश्चन घेतो नंबर 1 ला. आता प्रश्न काय दिलाय लक्षात घ्या, प्रश्न काय म्हणतोय अगोदर हे समजून घ्या. पुढे दिलेल्या उदाहरणातील वेगळा घटक ओळखा. आता काय करायचं सांगितलं आपल्याला, वेगळा घटक ओळखायला सांगितलं. आता आपण वेगळा घटक कसा ओळखायचा ते बघा. आता वेगळा घटक आपल्याला ओळखायला सांगितलाय, तर प्रश्न दिला बघा नंबर 1 ला GH, number 2 ला XW. आता प्रश्न या पद्धतीचा तुम्हाला परीक्षेत पडणार आहे. QR आणि नंबर 4 ला MN या पद्धतीचे. नंबर 1 ला GH, number 2 ला XW, number 3 ला QR आणि नंबर 4 ला MN या पद्धतीचा. आता इथं पर्याय क्रमांक 2 वगळता इतर पर्यायामध्ये दोन्ही पदे सलग आहेत. आता बघा इथं काय दिलंय तुम्हाला, पर्याय क्रमांक 2 वगळता. आता GH कुठे इथं बघा, हे G झालं की H आले, पुन्हा XW. आता बघू आपण XW येते का नाही. इकडे बघा, इकडून इकडे जाईल होतं, हे XW इकडून इकडे आले, हे XW, हा लक्षात घ्या. QR, आता QR कुठे आहे, हे इकडून इथे QR, पुन्हा MN इथे MN बघा या पद्धतीने कळालं. या पद्धतीचे प्रश्न वेगळा घटक ओळखा म्हणलं की असा प्रश्न येणार तुम्हाला. हा कुठे वर्गीकरण चॅप्टर वरती. म्हणून एक एक चॅप्टर घ्या, इंग्रजी वर्णमालावरले 5 चॅप्टर घ्या, त्या 5 चॅप्टरचा चांगला टॉप पैकी अभ्यास करून जा. म्हणजे या पद्धतीने आपल्याला कोणताही त्याच्यातला कोणताही प्रश्न विचारून आला पाहिजे. आता इथे काय आपल्याला इंग्रजी वर्णमालामध्ये पहिला चॅप्टर आपण घेतला वर्गीकरण. वर्गीकरणामध्ये काय विचारलं आपल्याला, वेगळा घटक ओळखा. मग वेगळा घटक काय येणार आपला XW या पद्धतीने. समजलं. GH कसं आलं, GH लगेच सलग आले, पुन्हा QR सलग आले, MN सुद्धा सलग आले, पुन्हा इथं XW कसं आलं, उलट आलं, म्हणून हे काय असणार आहे तुमचा वेगळा घटक असणार आहे या पद्धतीने. आता पुढे बघा, पुढे तुम्हाला अजून एक चॅप्टर दिलता मी, त्या चॅप्टरवरती सुद्धा तुम्हाला एक एक्झाम्पल घेऊन जातो, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला काही अडचण येणार नाही. क्रमवरती आता बघा, क्रमवरती सुद्धा आपल्याला या पद्धतीचे विचारलाय. एक सोपं उदाहरण घेऊन मी दाखवतोय तुम्हाला. A, C, F, J, O, प्रश्नार्थक चिन्ह. आणि इथं पर्याय सुद्धा दिलेत, नंबर 1 ला U, number 2 ला V, number 3 ला W आणि नंबर 4 ला X या पद्धतीने प्रश्न बघून घ्या. या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले बघा, या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले ना. ओके, काय दिला प्रश्न, A, C, F, J, O. आता A किती नंबरला मला सांगा, एकच मिनिट. A किती नंबरला बघा, A किती नंबरला आहे, 1 नंबरला, लक्षात घ्या. आता क्रमवर्ती प्रश्न अगोदर समजून घ्या. क्रमवर्ती प्रश्न कसा विचारला जातो, पुढील उदाहरणांमध्ये प्रश्न चिन्हाच्या जागी कोणता पर्याय येईल ते लिहा. म्हणजे इथे तुम्हाला एक प्रश्नार्थक चिन्ह दिले बघा असं या पद्धतीने. प्रश्न चिन्हाच्या जागी कोणता पर्याय येणार आहे यापैकी, U, V, W, X, म्हणजे आपल्याला लिहायचं आहे. तर बघा इथं आपण एक ट्रिक लावू शकतो. A हे किती नंबरला आहे, 1 नंबरला आहे. A किती नंबरला आहे, 1 नंबरला आहे. C किती नंबरला आहे, हो C आहे 3 नंबरला, C आहे 3 नंबरला. पुन्हा F किती नंबरला आहे, F आहे 6 नंबरला, F आहे 6 नंबरला. पुन्हा जे किती नंबरला आहे? जे आहे 10 नंबरला, जे आहे 10 नंबरला, आपलं सॉरी जे 10 नंबरला. आणि ओ किती नंबरला आहे? ओ आहे 15 नंबरला, ओ आहे 15 नंबरला. आता 1 आणि 3 मध्ये कितीचा फरक आहे? 2चा फरक आहे. 1 आणि 3 मध्ये 2चा फरक आहे. 3 आणि 6 मध्ये कितीचा फरक आहे? 3चा. बघा ना, सी सोडला आपण, सी नाही सॉरी 2चाच आहे ना, सी डी आणि ई लगेच एफ, इथं सुद्धा 2चाच आला, लक्षात घ्या. एकच मिनिट मला बघू द्या अगोदर. सॉरी इथं ए आणि सी मध्ये 1चा फरक आहे. ए आणि सी, एक सी किती नंबरला आहे? 3 नंबरला आहे. फक्त इथं एकच अल्फाबेट सुटतंय बघा, बी, म्हणजे 1 आणि 3 मध्ये 1चा फरक आहे, इथं 2चा आला. सी आणि एफ आणि जे मध्ये 3चा आला. पुन्हा 10 आणि 15 मध्ये म्हणजे जे आणि ओ मध्ये 4चा आला. हा लक्षात घ्या, म्हणजे अल्फाबेट किती सुटायले? ए आणि सी मध्ये एकच सुटलं, सी आणि एफ मध्ये, सी आणि एफ मध्ये डी आणि ई सुटलं. पुन्हा एफ आणि जे मध्ये, एफ जे मध्ये 1 2 3 सुटले, जे आणि ओ मध्ये 4 सुटतात, जे आणि ओ मध्ये के एल एम एन 4 सुटले. आता ओच्या पुढं 5 अल्फाबेट सोडून 6 घ्यायचा, 5 अल्फाबेट सोडून ओ 1 P Q R S T U, काय आलं आपलं यू, पर्याय क्रमांक हे बघा काय म्हणलं मी, ओच्या पुढं 5 अल्फाबेट, इथं जसं की 4, ओच्या पुढं 5 अल्फाबेट सोडून 6, मग ओच्या पुढं 5 अल्फाबेट कोणते? 1 2 3 4 5, 6 नंबरला यू आहे, म्हणजे 1 2 3 4 आणि 5 असा फरक यायला आहे तुम्हाला, म्हणून तुमचं उत्तर काय येणार आहे? प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी यू येणार आहे. प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय येणार आहे? यू. या पद्धतीने आपल्याला म्हणजे क्रमवरती काय प्रश्न विचारला जाईल आपल्याला, प्रश्न चिन्हाच्या जागी कोणता पर्याय येईल ते शोधण्यासाठी अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न कुठे क्रमवरती विचारला जाणार आहे. अजून एक मी तुम्हाला चॅप्टर सांगितलं आहे बघा, कोणता हो? पुढला चॅप्टर आहे बघा तुमचा, एकच मिनिट, पुढला चॅप्टर आहे आणि त्याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जात आहे, लक्षात घ्या. समान संबंध, आता समान संबंधावर कसा प्रश्न विचारला जातो ते सुद्धा आपण पाहू. कुठे? इंग्रजी वर्णमालामध्ये बघा, इंग्रजी वर्णमालामध्ये समान संबंधावर सुद्धा प्रश्न विचारला जातो आणि कसा विचारला जातो ते पाहू आपण आता. बघा समान संबंध, समान संबंधावर एक मी सुंदर असा प्रश्न घेतो. समान संबंध एच जी जसे बी सी त्याच प्रमाणात एम एल तसे प्रश्नार्थक चिन्ह. काय दिलं? एच जी जसे बी सी त्याच प्रमाणात एम एल जसे काय. आता इथे सुद्धा तुम्हाला समान संबंधावर प्रश्न दिलाय बघा. नंबर 1 ला आर क्यू, नंबर 2 ला जी एच, जी एच आणि नंबर 3 ला एच जी आणि नंबर 4 ला क्यू आर. बघा आता एच जी जसे बी सी दिले तुम्हाला, हा एच जी, आता एच जी घ्या, एकच मिनिट, एच जी एकच मिनिट, ह्याला सुद्धा आपल्याला ट्रिक नुसार सोडवता येते बघा. आता एच जी जसे बी सी, आता एच जी कुठे आहे, एच जी, इथं एच जी दिले म्हणून मी एच जी असं उलट घेणार आहे आणि बी सी, बी सी असं काय दिले, सव्वाशे दिले. पुन्हा एम एल, आता एम एल कुठे दिले, एम एल, इथं बघा एच जी उलट दिलता, जी एच पाहिजे तर एच जी दिले, आता इथं एम एल, एम एल बी उलट दिले बघा, इथं बघा एम आणि एल दिले का उलट. हा तर आता आपलं उत्तर येईल बघा, हे आपलं उलट होतं जी एच बी सी, इकडं किती अल्फाबेट सोडले, 1 2 3, आपण बी अल्फाबेट सोडू 1 2 3 आणि सव्वाशे घ्या जी एच, पर्याय क्रमांक 2 येईल तुमचं, राईट. आता इथं अल्फाबेट कसे, आता अजून समजून घ्या, मी सोडवलं तसं, तर इथं एच जी, एच जी होतं पण इथं कसं येईल उलट जी एच, हा पण तरी आपण उलटच घेतलं एच जी आणि पुन्हा बी सी सव्वाशे, बी कडून सी कडे, इकडे जी कडून एच कडे यायचं होतं पण एच कडून जी, जी कडे आले, मग अल्फाबेट किती सुटले, 1 2 3. तसंच एम एल, एम एल उलट येणार, एम एल बरोबर आहे का उलट. आता मध्ये मला 3 अल्फाबेट सोडावं लागतील, इकडं कुठं, इकडं 1 2 3 आणि सव्वाशे घ्यावं लागेल जी एच, राईट. म्हणून मी इकडं जी एच, इथं कसं सव्वाशे तसं मी इथं घेतलं जी एच सव्वाशे जी एच, हे तुम्हाला इथं दाखवले सुद्धा बघा मी, हे जी कडून आलं आणि इथं एच कडे आलं जी एच. या पद्धतीने पर्याय क्रमांक 2 तुम्हाला या पद्धतीने प्रश्न दिले जातील. आपल्याला इथे प्रश्न निवडायचा असतो, समान संबंध लावायचा असतो, मग समान संबंधावर सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये 100% प्रश्न विचारला जातो. या पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारले जातात. आता पुढला एक चॅप्टर मी अजून सांगितलं होतं बघा तुम्हाला, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला कोणत्या पद्धतीने आणि हे जेवढे टॉपिक सांगितलेत का 100% त्याचाच अभ्यास चांगल्या रीतीने करून जा, 100% तुम्हाला परीक्षेमध्ये यश मिळणार आहे. पुढला टॉपिक अजून बघा, ते सुद्धा तुम्हाला लागली सांगतो, गटाशी जुळणारे पद सांगितलं होतं बघा तुम्हाला टॉपिक, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला 100% परीक्षेत प्रश्न विचारले जातात. हे 4 टॉपिक चांगला अभ्यास करा, 4 ते 5 टॉपिक तुम्ही जर अभ्यास चांगला केला तर 100% तुम्हाला परीक्षेत हमखास मार्क्स चांगले पडतील. आता गटाशी जुळणारे पद किंवा गटात बसणारे पद याच्यावर प्रश्न कसा विचारला जातो हे समजून घ्या अगोदर. पुढील उदाहरणांमध्ये अक्षरांचा गट दिला आहे, त्या गटाशी जुळणारे पद पर्यायातून निवडा.
बघा आता जसं की आपल्याला एखादा गट दिला जाईल किंवा असं विचारला जातो प्रश्न E comma I comma O. आता इथं पर्याय दिले, नंबर 1 ला व्ही, नंबर 2 ला you, number 3 ला एक्स, नंबर 4 ला क्यू. या पद्धतीचा प्रश्न कुठे देणार आहोत? गटाशी जुळणारे पदमध्ये. किंवा एखादा गट बी दिला जातो, म्हणजे इथं 2 2 2 2 अक्षर आणि इथं एक गट, इथे एक गट, इथे एक गट आणि इथे एक गट बी दिला जातो. लक्षात घ्या कुठे या गटाशी जुळणारे पदमध्ये. मग आता इथं EIO दिलेला गट हा इंग्रजी वर्णमालातील स्वर आहे. E I O U पर्याय क्रमांक 2. हे काय आहे? इंग्रजी स्वर कोणते? E comma I comma O आणि EIOU हे काय आहे? तर इंग्रजी स्वर, म्हणून पर्याय क्रमांक 2 उत्तर तुमच्या आलं. आणि एकदम सोपी ट्रिकनं तुम्ही प्रश्न सोडू शकता आणि सोप्या ट्रिकनं सर्व प्रश्न दिलेले सुद्धा असतात. या पद्धतीने तुम्ही सोडवत चला, नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे. हे दिलेले 4 टॉपिक तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, नक्कीच तुम्हाला परीक्षेमध्ये यश मिळणार आहे. बघा इंग्रजी वर्णमालामध्ये हे 4 टॉपिक करा. पुन्हा हा लक्षात घ्या, इंग्रजी मालावर अंकांची सुद्धा इंग्रजी सॉरी हे अल्फाबेट इंग्रजी वर्णमालामध्ये समान संबंध, वर्गीकरण, क्रम किंवा गटाशी जुळणारे पद हे 4 जर तुम्ही टॉपिक क्लिअरली केले तर तुम्हाला चांगल्यापैकी मार्क्स मिळू शकतात आणि ह्या 4 टॉपिकवरच जास्तीत जास्त प्रश्न पडलेले आहेत. त्यासाठी अजून विनंती माझी की या 4 टॉपिकचा चांगला अभ्यास करा. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.